खरंच हे माझ्यावर लढत का जी? त्या वाघ शेरा संग लढाई खेळन का?
नाही.
मला गुरु कर म्हणते, तुले कायले गुरु करू मी? अरे जेवढं मा अल्पबुद्धीनं जमते तेवढं मी करतो, समजली का नाही? अरे भारतीचा कोंबडा चोच मारते म्हणून हे पचरंगीची तलंग कर करते. भारतीचा कोंबडा चोच मारते म्हणून हे पचरंगीची तलंग चोच कर करते. आणि 21 दिवसांनी अंडी फोडून म्हणते कावळ्यावर हे जोड काढते. 21 दिवसानं अंडी फोडल्यावर हे कावळ्यावर जोड टाकते. अरे हिच्या पायाला जोर किती, हे नुसती माती उखरते. हिच्या पायाला जोर किती, हे नुसती माती उखरते. हिला किती चांगलं खायला दिलं तर हे नरकात तोंड बुडवते. लक्षात ठेवजो, तू मले कच्चा खा, मी पहिलेच बोललो, पण माया गुरुले किंवा त्या गुरुले मी अगर वाईट बोलीन हे मला जमणार नाही. तुला केले असशील त्या अंबादास संघ आणि मोरे सर संघ मला काही लेनदेन नाही. मी ना त्या गुरुचं नाव नाही घेतलं, तुला माझ्या गुरुचं नाव घेतलं. चोल्लर समजून आली का? अरे तू मला बोल ना, काय बोलायचं आहे तर? माया गुरुले, माया बापाले किंवा मी त्या माय बापाले मला बोलायचा अधिकार नाही का? काही जसं मनात आलं तसं बोलायला पाहिजेस. काय तुला काय वाटून राहिलं?
हा, श्री पांडुरंगजी मोरे यांच्या पुण्यतिथी प्रीत्यर्थ श्री गणेशजी सावलकर यांच्याकडनं 100 रुपयाचं प्राइज मिळालंय. धन्यवाद.
अरे दूसरे का जब वार गिरा तो कहते हो पाखंडी, दूसरे का जब वार गिरा तो कहते हो पाखंडी, और अपने वक्त गिन लेते हो दूसरों की हंडी. अपने वक्त गिन लेते हो दूसरों की हंडी. अरे जहां देखो वहां अपनी हिलाते हो झंडी, जहां देखो वहां अपनी हिलाते हो झंडी. और पतिव्रता को ज्ञान बताइए गंगा जमुना की रंडी. लक्षात ठेव, मा वाटे जाऊ नको.
अरे बापरे.
तुला वाटते का मासारखी सव्वा शेर नाही, पण ह्याही शेर आहे, लक्षात ठेवजो. मी इले काही बोललो होतो का जे, पण हिने महागुरुचा अपमान केला म्हणून मी आज इले बोललो नाही.
असं.
हे पतिव्रता को ज्ञान बताएंगे ये गंगा जमुना की रंडी.
बापरे.
तुला काय वाटून राहिलं बा? तुलाच बोलता येते.
आ.
औकात पे उतरने वाले बड़े जोश में आकर कह देते, औकात पे उतरने वाले बड़े जोश में आकर कह देते, और सोच समझ कर बोलना नहीं, आखिर पाखंडी रह जाते. ईमानदारी से रही तो तुझे आज बचा लूंगा, ईमानदारी से रही तो तुझे आज बचा लूंगा, अगर दिल में मैंने ठान लिया तो तेरी यहां फुगड़ी नचाऊंगा. समजली का नाही? नाही, हे बोलणं आहे का त्या? लक्षात ठेवजो. याच्यानंतर बी माझ्यासोबत शायरी करायची आहे, दुय्यम घ्यायची आहे. परिवार, गुरु, घरचा परिवार कोणी येणार नाही, तिया बी नाही येणार, मा बी नाही येणार. तर माझ्या संग शाहीर कार्यक्रम घेजो, नाही याच्या समोर घेजो नको. अरे मी ना तुला सांगितलं आहे का मी नवीन शाहीर आहे, मान जेवढं जमते तेवढंच बोलीन का. अरे कार्यक्रम तुझ्या ना माया घराघरापर्यंत काय गेलीस तू? त्या गुरुच्या घराण्यापर्यंत काय गेली तू? मला बोल ना. ऐका आता माझ्या समोरचं गाणं आता बनवलं त्यासाठी. न बांगड्याची माळ आलं लिंबावानी डोळ आणि उभी आहे नदीच्या काठाला, ओ, उभी आहे नदीच्या काठाला अंबाबा पोत राजाला भेटीला, अंबाबा पोत राजाला भेटीला. हो खेळू नको बाई,
नको बाई.
हो उर्मिला बाई, आणि खेळू नको बाई असा कपटी डाव, आणि तुझ्यासारख्या बाया देतात घाव, आणि तीर नको मारुरी. हो हे उर्मिला, तीर नको मारुरी उर्मिला, कामातून जा पुरी उर्मिला, कामातून जाशील पुरी. खेळू नको बाई असा कपटी डाव, तुझ्यासारख्या बाया देतात घाव. तीर नको मारू उरी, हो तीर नको मारू उरी उर्मिला, कामातून जाशील पुरी. हो उर्मिला, कामातून
जाशील पुरी.
तुले नाही म्हणून आलो, लक्षात ठेवतो. मा गाण्याला आधार आहे, समजली का नाही? आणि मी तुझ्यासारख्या लगेच पाहिलं माई मिशी उपळणारी. हा, अरे झूठा पैसा नहीं हमारा, टक्के कलदार रखते हैं. अरे जैसा शेर मिले वैसा औजार रखते हैं. समजले का नाही? अरे जैसा शेर मिले वैसी तलवारबाज मुझ भी रखते हैं. तुला काय वाटून राहिले? हा, ह्या गाण्याला आधार आहे भाऊ. हे लक्ष्मणाच्या मागे लागून, लक्ष्मणाच्या मागे लागून, शूर्पणखाचे नाक कापून, शूर्पणखाचे ते नाक कापून, वाट आली. काय म्हणतो? शब्दावर लक्ष ठेव. हो वाटला आली कशी नक्की झाली, वाटला आली कशी नक्की झाली. हे म्हणून ठेवा तू गौरी उर्मिला, कामातून जाशील पुरी.
उर्मिला कामातून जाशील पुरी.
त्या लक्ष्मणाच्या मागे ते शूर्पणखा लागली होती. म्हणे मले लग्न करायचं आहे त्यासोबत, मले त्या संग लग्न करायचं आहे म्हणे. तेव्हा त्या लक्ष्मणानं म्हणे तुझ्यासारख्या बाया कवा धोका देईन गॅरंटी नावा लक्षात ठेवतो. आणि ते त्याच्या प्रेमाच्या मोहामध्ये म्हणजे त्याला प्रेम करू लागली. पण त्यानं सांगितलं म्हणे माझ्या भावाचा जो आदेश राहील त्याच आदेशावर मी चालेल. ऐकायला तयार नव्हती आणि धरलं आणि त्या लक्ष्मणाने एका याच्यामध्ये तिचं नाकच कापलं
काय हो?
त्या शूर्पणखाचं.
असं
तर म्हणून काय म्हणतो पुढे आहे करायचे बोल.
काय म्हण
हा हो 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 ला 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 ला. माय बापू हो, शेर शाहिरी म्हणली, अर्धी तुर्याची अर्धी कणगीची मिक्स करून गावली. मला एक सांगा, मी जेव्हा लहान होतो, आजपासून मला वाटते 20 वर्ष पहिले, 15 ते 20 वर्ष पहिले श्रीराम शाहीरनं एक शेर म्हणला होता, बोल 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 बोलाची वाट पाहते गोष्ट येते झगड्याची.
झगड्याची.
हा तुनं लिहिला का का हिनं बनवला का जी? बोल बोलाची वाट पाहते गोष्ट येते झगड्याची, आणि झाकली मूठ लाखाची इज्जत ठेव आपल्या नेसलेल्या लुगड्याची.
हो बाई.
स्वतःला शहाणी समजू नको, भाषा सोड अभिमानाची.
हा.
स्वतःला शहाणी समजू नको, भाषा सोड अभिमानाची. आणि या दुय्यमच्या सामन्याला ते रंगतीला रंगत गाण्याची.
क्या बात है.
या दुय्यमच्या सामन्याला रंगतीला रंगत ते गाण्याची. हो गुरु खेम भारती मने विठ्ठला,
भारती म्हणे विठ्ठला.
गुरु खेम भारती म्हणे विठ्ठला, म्हणे कोणारानी, कवी नागोरावची कलम जाहिरा, कवी नागोरावची कलम जाहिरा. हो शास्त्राच्या खाणी मुकुंदाची वाणी, शास्त्राची खाणी मुकुंदाची वाणी. हो हो शाहीर भगवान सांगे खरी, हो शाहीर भगवान सांगे खरी. उर्मिला कामातून जाशील पुरी, हो उर्मिला कामातून जाशील पुरी. तू आपल्या मनावर नको घेऊ, तुले नाही म्हणलं, त्या सुर्पनखाले म्हणलं, नाही तर म्हणशील मलेच म्हणलं म्हणशील, कामातून जाशील पुरी. हा चल गे. अरे आज इस गांव का लोग भोटे है सारा, अरे नेमक तूने पकड़ा तीर मुझको मारा, अरे मैंने भी तेरे तीर को है आज ललकारा, आज इस भरी महफिल में बजा दूंगा तेरे बारा.
बजाओ बजाओ.
लक्षात ठेवतो, नाही बारा वाजवले का नाही तर रातचे तर मला नको म्हणतो. आणि माय नाव सांगते जी, मी ना तिला म्हणलं बाई आरामा आरामात चालू दे. ते का म्हणते शाहीर म्हणत आहे म्हणते का बंद करा आखरी फेर घ्या.
अगं बाई.
त्या ठेकेदारांना फुकटचे पैसे मोजून दिले का, त्यानं पहिलेच सांगितलं का 10:30 11 पर्यंत चालू. मी काय म्हणून मी एवढंच म्हणलं हळूहळू कर बा, आरामात कर, घाई नको करू.
हळूहळू.
अरे वाघा पुढे बकरी आणली जोड दोघाचा होईल का? वाघा पुढे बकरी आणली जोड दोघाचा होईल का? अहो रणामध्ये भांडण मचलं तर हे बकरी वाघाले खाईन का? अहो हत्याची अंबारी त्या घोड्याला शोभा देईल का? आणि चिंचेचे पान.